बस.
Thank you sir.
आपलं गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
अ, सर माझं मी सांगली जिल्ह्याच्या मिरज तालुक्यातील बेडग या गावातून येतो.
आणि आपलं ग्रॅज्युएशन झाले बी ए इकॉनॉमिक्स
हो सर.
पुण्याहून केलेले.
हो सर.
सध्या काय करता?
अ, सध्या सर मी पूर्णवेळ स्पर्धा परीक्षांचाच अभ्यास करतो.
आणि तुम्ही केव्हा पासआउट झालात बी ए?
दोन हजार वीस साली सर पास आउट झालो.
वीस दोन वर्षापूर्वी.
हो सर.
मग इकॉनॉमिक्स तुम्ही का विषय घेतला? तुम्हाला आवड होती म्हणून?
अ, सर थोडीफार आवड पण होती आणि सर सोबत मी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्याचा पण त्यावेळी निर्णय घेतलेला.
हं.
त्यामुळे मला सर या क्षेत्रातसुद्धा अ, त्या विषयाची मदत होईल म्हणून मी सर इकॉनॉमिक्स हा विषय घेतलेला.
हं. हं, हं. आता इकॉनॉमिक्समध्ये के टाईप रिकव्हरी म्हणतात. इकॉनॉमिक Recovery कोविडनंतर आपलं रिकव्हरी थांबली होती, नंतर रिकव्हरी सुरू इकॉनॉमिक.
Okay sir. Okay sir.
ते के टाईप रिकव्हरी म्हणजे काय?
सॉरी सर, मला के टाईप रिकव्हरीबाबत तर अ, सध्या माहिती नाही. पण आपल्या जे इकॉनॉमिक सर्वेमध्ये व्ही टाईप रिकव्हरीबाबत एक अ, हे आलेलं आहे, त्याबाबत अ, सर मला माहिती आहे.
व्ही ते काय सांगा, व्ही सांगा आणि के पण सांगा आठवत असेल तर.
अ, सर व्ही type.
ते दोन प्रकार आहेत इकॉनॉमिक रिकव्हरीचे किंवा प्रगतीचे.
Okay. अ, सर व्ही टाईप रिकव्हरीमध्ये प्रामुख्याने जी काही अर्थव्यवस्था होती ती सर कोविडच्या काळामध्ये सर्व गतिविधी थांबल्यामुळे एकदमच अ, खाली आली अशी अ, एकदम अशी क्रॉसमध्ये त्याच स्पीडने. पण सर जसा काही कोविडचा पिरियड संपला त्यानंतर अ, जे काही आपले बाकीच्या अर्थव्यवस्थेमध्ये जे काही उत्पादनसारखे क्षेत्र होते, जसे शेती क्षेत्राने अर्थव्यवस्थेला अर्थव्यवस्थेला आपल्या कोविड काळामध्ये सुद्धा जे काही जागृत ठेवलेलं, त्या परिणामामुळे सर अ, कोविडच्या पिरियडनंतर व्ही टाईप रिकव्हरीमध्ये तसेच त्या ज्या स्पीडने आपली अर्थव्यवस्था खाली आली त्या स्पीडनेच अर्थव्यवस्थेचा सर ग्रोथ रेट होत आहे. तसं जे जसे की आपण सर जो काही आपला G D P growth rate आहे मागच्या दोन तीन वर्षाचा, त्या माध्यमातून सर आपल्याला सुद्धा ते दिसून येतं.
मग के माहीत नाही.
सॉरी सर, मला ते सध्या आठवत नाही की मी सर त्याबाबत माहिती करून घेईन.
बरं. आता आपल्या देशाने एकोणीसशे एक्क्याण्णव साली जागतिक धोरण स्वीकार जागतिकीकरणाचं धोरण स्वीकारलं होतं.
हो सर.
तर त्यामुळे ते जागतिक धोरण स्वीकारण्याची गरज का भासली आणि मागील तीस आपण जे त्यानंतर जे काही काम देशाचा विकास किंवा काम झालं असेल तर जागतिकीकरण किती यशस्वी झालं, त्याच्या मर्यादा काय आहेत?
अ, हो सर. अ, सर जागतिकीकरणाचं धोरण स्वीकारण्याचं प्रमुख कारण हे होतं की आपण सर स्वातंत्र्यानंतर एक प्रामुख्याने समाजवादी अर्थव्यवस्था स्वीकारण्याचा पर्याय निवडलेला. त्या माध्यमातून सर आपण अ, जास्तीत जास्त अ, आयात पर्यायीकरण आणि निर्यातीला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला. पण सर त्यानंतर आपल्याला थोडे दिवसांनी असं लक्षात आलं की ह्या माध्यमातून आपल्या देशाच्या काही गरजा आहेत त्या पूर्ण होऊ शकत नव्हत्या. जसे की सर आपल्या देशातील गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याला जे काही फॉरेक्स म्हणजे परकीय चलन लागतं, तर ते आवश्यक त्या प्रमाणात आपल्याला त्या माध्यमातून पूर्ण भेटत नव्हतं. त्यामुळे सर अशी एक वेळ आली की आपल्या देशामध्ये इतकं कमी परकीय चलन होतं की जे काही आपली सर तेलाची आवश्यकता आहे देशातील ती भागवण्यासाठी सुद्धा आपल्याला परकीय बँकेचं कर्ज घेण्याची गरज पडली. आणि सर दुसरं त्यामध्ये एक असं होतं की जे काही आपण परकीय गुंतवणुकीसाठी आपल्या देशात एक क्षेत्र होती ती सुद्धा सर आपण त्यामध्ये बंद ठेवलेली. त्यामुळे सर त्यामुळे सर सुद्धा एक प्रकारे जे काही परकीय चलन आपल्या देशामध्ये येत नव्हतं. पण सर त्यानंतर मग एकोणीसशे एक्क्याण्णव साली आपण ते जागतिक जागतिकीकरणाचा निर्णय घेतला. त्यामध्ये सर आपण खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण या तिन्ही धोरणाचा स्वीकार केला. त्या माध्यमातून सर पहिलं म्हणजे आपण जे काही आपली अर्थव्यवस्थेमधील क्षेत्र होते ते सर इतर देशांना किंवा जागतिक गुंतवणुकीसाठी मोकळे केले. त्या माध्यमातून सर एक प्रकारे जी काही गुंतवणूक आहे ती भारतामध्ये <clears throat> जास्त प्रमाणात येण्यास सुरू झाली. त्यामुळे सर आपल्या देशात उत्पादनाला चालना मिळाली. जसं गुंतवणूक वाढल्यामुळे आपल्या देशात सुद्धा ज्या काही गतिविधी आहेत त्यासुद्धा चांगल्या प्रकारे होऊ लागल्या. त्या माध्यमातून सर एक प्रकारे व्यापारसुद्धा आपल्या देशाचा चांगल्या प्रकारे वाढलेला आहे. आणि सर असं दिसून आलेलं आहे की हे सर काही म्हणजे पॉझिटिव्ह मुद्दे दिसून आले. या माध्यमातून सर आपले परकीय चलन किंवा जे काही आपल्या देशाच्या गरजा आहेत त्यासुद्धा जास्तीत जास्त भागवल्या जाऊ लागल्या. पण सर त्यातून निगेटिव्ह इफेक्ट असं झालेला आहे की ज्या काही मल्टीनॅशनल कंपनीज वगैरे भारतामध्ये आल्या त्यांनी सर जास्तीत जास्त उत्पादन क्षेत्र काबीज करण्याचा वगैरे प्रयत्न केला. त्यामुळे सर असं झालं की जे काही छोटे उद्योग किंवा जे छोटे लोक होते त्यांच्यावर कुठेतरी याचा नकारात्मक प्रमा परिणाम झालेला दिसून येते. तसेच सर या माध्यमातून एक उत्पन्नातील असमानता एक प्रकारे आपल्याला दिसून येते की जास्तीत जास्त श्रीमंत वर्ग जागतिकीकरणामुळे जास्त श्रीमंत होतोय आणि गरिबांकडे त्या प्रमाणात किंवा जो काही खालचा वर्ग आहे त्या वर्गाकडे आवश्यक त्या प्रमाणात लक्ष दिलं जात नाही. अशा काही गोष्टी सर मला.
जागतिकीकरणाचं शेतीशी काय संबंध आहे?
सर जागतिकीकरणामुळे शेतीशी संबंधित आपण जे काही इतर देशांना निर्यात करत होतो ती सर निर्यात एक प्रकारे जास्त प्रमाणात वाढली. दुसरा शेतीशी संबंध म्हणजे सर आपल्या शेतीमध्ये जी काही परकीय इन्व्हेस्टमेंट आहे ती सर येण्यास सुरुवात झाली. जसे की सर आपले काही फळे लागवडीसंबंधी शेती आहे किंवा अजून जर चहा लागवड क्षेत्र अशा क्षेत्रामध्ये आपण सर गुंतवणुकीला जागतिकीकरणाच्या माध्यमातून चालना दिली. तसेच सर नवीन नवीन तंत्रज्ञानसुद्धा आपल्या देशामध्ये येऊ लागलं. आपण सर एक प्रकारे बघितलं तर आधी आपण मानवी मेहनतीने किंवा सर प्राण्यांच्या मेहनतीने शेतीमध्ये जे काही हे करत होतो म्हणजे मेहनत वगैरे शेतीमध्ये लागते ती करत होतो. तसेच सर जे काही औषध वगैरे शेतीला ला किंवा रसायन वगैरे लागत होते ते त्या प्रमाणात आधी उपलब्ध होत नव्हते. पण सर जागतिकीकरणामुळे आवश् शेतीसाठी जे काही इनपुट इनपुट लागत असतात ते जास्त प्रमाणात मिळू लागले. त्यामुळे सर शेतीमधील उत्पादनाला सुद्धा चालना भेटली असं मला वाटतं.
आता शेतीची मुख्य समस्या कसं आहे, जेव्हा जागतिक भाव वाढले असतात तेव्हा आपण निर्यात बंदी करतो, कांदा असेल किंवा अन्य असेल, गहू असेल.
Okay sir. Okay sir.
आणि जेव्हा जागतिक मंदी येते, आपल्याकडे मंदी असते तेव्हा आपण इम्पोर्ट करतो.
Okay
म्हणजे शेतकऱ्याला दोन्ही बाहेर संधी असताना पैसा मिळत नाही आणि आपल्याकडे तोटा तोटा असतो तेव्हा संधी मिळते तेव्हा ते आपण आयात करतो. तर तर हे धोरण असं का केलं जातं की दोन्ही वेळा आयात निर्यातमधून नेहमी फायदा तोटा हा शेतकऱ्याचाच होतो.
okay.
हे करण्यामध्ये लॉजिक काय आहे सरकारचं? असं का करतं तर कळत नाही का सरकारला?
सर, याबाबत माझं मत असं आहे की जे काही सरकार या शेतीच्या उत्पादनाबाबत निर्णय घेतं ते निर्णय सर प्रामुख्याने देशाच्या गरजांचा गरजांची प्राथमिकता बघून घेतले जाते सर. त्यामध्ये सर आपण जर कांद्याचं उत्पादन घेतलं तर असं होतं की एक प्रकारे जास्त कांद्याचं उत्पादन झालं तर ते आपण ते निर्यातीला चालना देऊन शेतकऱ्याला एक प्रकारे अधिक उत्पन्न देण्याचा प्रयत्न करत असतो. पण सर कांद्याचं उत्पादन कमी होत असेल तर ते निर्यात बंदी
तसं होते, उलटं होते ना. तुम्ही हे म्हणता हे असं व्हायला पाहिजे, असं होत नाही, उलटं होत आहे.
व्हायला पाहिजे सर. पण सर मग आता जे काही शेतीचं शेतकऱ्याच्या मध्ये सर समजा कांद्याचं
आणि शेतकऱ्यांना नेहमी दोन्ही उत्पादन वाढलं तरी तोटा होतो आणि जागतिक तुटवडा पडला तरी चार पैसे वैसे नाही तर त्या तोटा मिळत नाही, कारण निर्यात बंदी घातली तिथे.
त्यामध्ये सर असं केंद्र सरकारचं धोरण असं की शेतकरी प्लस त्यांचा ग्राहक जो वर्ग आहे त्या त्याला सुद्धा लक्षात ठेवून केंद्र सरकार धोरण आखण्याचा प्रयत्न करतं.
नाही, मग ते आयात निर्यात धोरण बंदच करावं, शेतकऱ्याने त्याला मुक्त द्यावं, त्यांनी इच्छा असेल निर्यात करा किंवा करू नये.
पण सर असे जर असेल की आंतरराष्ट्रीय ठिकाणी एखाद्या शेतीच्या वस्तूची जास्त किंमत असेल आणि शेतकऱ्यांनी ते सर बाहेरच्या देशात ते जास्त निर्यात केलं तर देशात सुद्धा आपल्या काही गरजा आहेत त्यांना सुद्धा ती कमी कमतरता भासू शकते. म्हणून सर तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण सर भारताची लोकसंख्या बघता भारतामध्येच शेतीतील उत्पादन बऱ्याच प्रमाणात लागतं.
शेतकऱ्यांचं काय, त्यांना चार पैसे कसे मिळणार?
शेतकऱ्यांना सुद्धा मग सर माझं असं मत आहे की श केंद्र शासनाने सुद्धा जे काही निर्णय घेताना तो शेतकरी आणि ग्राहक या दोघांच्या दृष्टीने विचार करून घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये शेतकऱ्याला सुद्धा त्याचा फायदा झालेला पाहिजे आणि सर जो काही ग्राहक वर्ग आहे त्यांना सुद्धा.
नाही, असं होतंय का आज? का फक्त ग्राहक केंद्रित आपला निर्यात धोरण ठरतं?
सर थोडं मला असं वाटतं की थोड्या प्रमाणात केंद्र शासनाचं जे काही धोरण आहे ते ग्राहक केंद्रित ठरत आहे असं वाटतं. त्यामध्ये असं असतं की भविष्यातील गरजांचा विचार करून केंद्र सरकार तो निर्णय घेण्याचा विचार करतं. त्यामुळे सर शेतकऱ्याचं जर आता उत्पादन जास्त असेल तर ते भविष्यामध्ये सुद्धा त्याची गरज लागू शकते ग्राहकांना. त्यामुळे सर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या दृष्टीने थोडं नकारात्मक धोरण आहे असं मला वाटतं. त्यामुळे केंद्र सरकारने दोन्ही दृष्टीने विचार करून निर्णय घ्यावा.
तुम्ही सांगली जिल्ह्याचे नाही का?
हो सर.
तर मिरजमध्ये क्षारपड जमिनीचा प्रश्न बराच निर्माण झालेला आहे, त्याचे काय कारणं आहेत आणि उपाययोजना काय आहेत?
हो सर. सर, जो काही क्षारपट जमिनीचा प्रश्न झालेला आहे त्यामध्ये सर पहिलं प्रमुख कारण आहे तो म्हणजे एकाच पिकाची जास्तीत जास्त म्हणजे परत परत लागवड केली जाते. जसे की सर आपण ऊस पिकाचं उदाहरण घेऊ शकतो. ऊस पिकाची सर वारंवार एक त्या जमिनीमध्ये पुन्हा पुन्हा लागवड करणे. तर त्याचं दुसरं प्रमुख कारण आहे म्हणजे पाण्याचा अतिवापर. पाण्यामध्ये सर सुद्धा आपण बऱ्याच वेळा असं दिसून येतं जे काही ठिबक सिंचन किंवा सिंचनाचे इतर प्रकार न स्वीकारता पाणी पाटाने दिलं जातं आणि ते सर किती द्यावं याबाबत काही मर्यादा नसते. वारंवार दिल्यामुळे सुद्धा क्षारपटपणाची समस्या आहे. आणि सर तिसरं प्रमुख कारण आहे म्हणजे रसायनाचा अतिवापर. रसायनांचं सर त्यामध्ये कोणतेही धोरण किंवा कोणताही त्याबाबत किती प्रमाणात रसायन दिलं पाहिजे हे असे न ठरवता जितकं म्हणजे असं कोणत्याही प्रमाणे ठरवता आणि शेतीला रसायन दिलं जातं. या माध्यमातून सर शेतीमध्ये क्षारपटपणाची समस्या निर्माण झाली आहे असं मला वाटतं.
त्याच्या उपाययोजना काही कोणी केलेत का? प्रयोग कोणी केलेत तुमच्या जिल्ह्यामध्ये, जवळच्या जिल्ह्यामध्ये?
सर, मला जिल्ह्यामध्ये जर उपाययोजना केलेले प्रकल्प माहीत नाहीत, पण त्यावरती उपाययोजना असे असली पाहिजे की सर पीक सर्वप्रथम म्हणजे त्या शेतजमिनीवर पिकांचं फेरपलट झा होणं गरजेचं आहे. त्याच त्याच पिकाची लागवड करणं बरोबर नाही.
आता ती जमीन क्षार, ती जमीन उपजाऊ राहिलीच नाही ना. तिथं जोपर्यंत जमिनीचा क्षार कमी होणार नाही तर त्या शेतीत तिथे काही पीक पिकणारच नाही.
Okay sir. Okay.
आज तिथं ऊसही पिकत नाही, दुसरं पिकं पिकू शकत नाही. ते क्षार पण कमी केलं पाहिजे ना, क्षार त्यातलं जमिनीतलं.
हो सर. हो सर. मग सर त्यामध्ये काही उपाय आहेत. त्यामध्ये सुद्धा सर आपण रासायनिक खतांच्या जागी सेंद्रिय खत, त्यामध्ये जर शेणखत किंवा कोंबडी खत किंवा जे काही कारखान्याची मळी जर आपण त्यामध्ये वापरली तर ती जमीन थोडी उपजाऊ होऊ शकते. तसेच सर दुसरा उपाय म्हणजे जिप्सम हे एक सर खत आहे, ते जिप्समचा जर क्षारपड जमिनीमध्ये वापर केला तर काही प्रमाणात त्यातून ती जमीन सुपीक होण्यास मदत होत असते. असे काही उपाय त्यावरती आहेत सर.
आता असं म्हणजे ऊस शेतीमध्ये ऊसापेक्षाही इथेनॉलमध्ये जास्त पैसा मिळतो, खरं आहे का?
हो सर. कारखान्यांना सर त्यामधून एक पर्यायी पर्यायी उत्पन्नाचा स्रोत मि मिळवून दे दिला जात आहे. तसेच सर आपल्याला इथेनॉलचा स्रोत हे जे काही आपली तेलाची किंवा जे काही आपली पेट्रोलियम संस्थांची गरज आहे त्यामध्ये सर त्यामध्ये इथेनॉलचं सर
सध्या किती वापरलं जातं पेट्रोल डिझेलमध्ये इथेनॉल?
सर सध्या दहा पर्सेंट ब्लिडिंगचं इथेनॉलचं टार्गेट आहे.
आणि इतर जगामध्ये किती वापरलं जातं, काही कल्पना आहे?
सर ब्राझीलमध्ये हे टार्गेट बरंच जास्त आहे आणि सर ह्याबाबतची आकडेवारी तर सध्या मला लक्षात येत नाही.
हं.
सर ती मला असा अंदाज आहे की पस्तीस ते चाळीस टक्के दरम्यान ब्राझीलमध्ये इथेनॉलचं ब्लेडिंग होतं.
तसं इथं केलं तर
हो सर, की दोन हजार पंचवीसपर्यंत भारत सरकारचं सुद्धा वीस टक्के इथेनॉल ब्लेडिंगचं आपण टार्गेट ठेवलेलं आहे सर.
सांगली जिल्ह्यामध्ये अजून दुसरे महत्त्वाचे उद्योग कुठले आहेत?
सर सांगली जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने एकतर शेतीप्रधान जिल्हा असल्यामुळे शेतीमधील उत्पादनांना चालना भेटली जाते.
ते झालं. इतर?
इतर सर उद्योगामध्ये जे काही किर्लोस्करवाडी आहे त्या ठिकाणी सर एक ते औद्योगिक सिटी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. त्या ठिकाणी सुद्धा सर बरेच उद्योग केले जातात. तसेच सर जो काही Sangli Miraj Kupwad M I D सीचा एरिया आहे त्यामध्ये सर सुद्धा बऱ्याच उत्पादनांना तिथं चालना देण्याचं काम केलं जातं. तसेच
तिथे काही कौशल्य विकास, ते पारंपरिक कौशल्याचे काही व्यवसाय तिथं आहेत वाटतं ना?
सॉरी सर, त्याबाबत मला माहिती नाही.
सोने चांदीसाठी ते फेमस म्हणतात ना, विटा विटा काहीतरी.
हां सर, विट्यामधील जे काही कामगार आहेत ते सोन्याच्या शुद्ध सोने शुद्धीकरणासाठी गळीत कामगार म्हणून फेमस आहेत आणि ते सर भारतामध्ये तसेच जगामध्ये सुद्धा इतर ठिकाणी प्रसिद्ध आहेत, पसरलेले आहेत आणि ते विविध ठिकाणी काम करत आहेत.
मग तुमच्या जिल्ह्यामध्ये हे पी एन जी सारखे किंवा चंदूलाल सारखे असे मोठे ज्वेलर्स शॉप का निर्माण झाले नाहीत?
सर मला असं वाटतं की
एवढं कौशल्य तिथं आहे सोन्या चांदीमध्ये, जर देशभर ते पसरलीत माणसं विटातले, तर आता जसे पुण्यामध्ये दोन चार ब्रँड नाम झालेत ना, पी एन जी, रांका बिंका दुकानासाठी, तर तसं मग विटा सोनं असं काही कोणी का ब्रँड निर्माण केला नाही?
ओके. हो सर.
काय तिकडून कुठे कमी पडतात?
सर त्याबाबत मला पूर्ण तर माहिती नाही, पण सर मला असं वाटतं की तिथे जे काही ते कामगार म्हणून जास्त प्रसिद्ध आहेत आणि त्यांनी सर त्यामध्ये उद्योग न सुरू करता फक्त ते त्या क्षेत्रामध्ये किंवा त्या कौशल्यामध्येच त्यांनी प्रावीण्य मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी नवीन स्वतःचा उद्योग सुरू करण्याचा हे केलेलं आहे.
उदारीकरणानंतर मग आपल्या घटनेतला जो समाजवाद शब्द आहे सरनाम्यातला, त्याचं आता काही महत्त्व उरलं असं वाटतं का तुम्हाला?
ओके.
तो काढून टाकला पाहिजे का?
सर, उदारीकरणानंतर आपण सध्या जी काही मुक्त अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला आहे त्यामुळे सर समाजवादी शब्द नक्कीच का थोड्या प्रमाणात इरिलेव्हंट झाल्यासारखा वाटतो आणि सर तो जरी काढून टाकला तरी त्याचं म्हणजे बरोबर असू शकतो, चूक आहे असं म्हणता येणार नाही, पण काढून टाकला तरी सर काही अडचण येईल असं मला वाटत नाही.
हं. लोकशाहीचं जे सध्याचं प्रारूप आपल्या देशात अस्तित्वात आहे त्याबद्दल समाधानी आहात तुम्ही?
हो सर, मला असं वाटतं की आपले जे काही लोक देशामध्ये लोकशाही चांगल्या प्रकारे कार्य करत आहे आणि सर जे काही आपले इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया किंवा बाकीचे ज्या काही घटनात्मक संस्था आहेत किंवा सर बाकीचे जे काही पद आहेत ते सुद्धा चांगल्या रीतीने किंवा आपले सुप्रीम कोर्टसुद्धा त्यामध्ये ज्या ठिकाणी चुका वगैरे होत असतात त्या ठिकाणी सुद्धा त्याबाबत सूचना करून त्यावरती चांगल्या पद्धतीने काम करत आहे. पण सर त्यामध्ये मला एक गोष्ट वाटते की ज्या काही घटनात्मक संस्था आहेत त्यांनी अजून चांगल्या प्रकारे काम करणं गरजेचं आहे, जसं ट्रान्सपरन्सी राखली जाणे गरजेचं आहे. जसे की सर आचारसंहितासारख्या वगैरे गोष्टी असतात इलेक्शन कमिशनमध्ये, त्यावरती सर एक प्रकारे नियंत्रण आणणे गरजेचं आहे.
पण हे सगळं निवडणुकीभोवतीच बोलतोय आपण, म्हणजे फक्त प्रातिनिधिक लोकशाही आहे आपल्याकडे असं माझं मत आहे, किंवा राजकीय लोकशाही.
Okay sir.
सामाजिक लोकशाही किंवा आर्थिक लोकशाही अजून आपल्याकडे अवतरली नाही.
सर सामाजिक लोकशाहीमध्ये सुद्धा जे काही आप शासन असू दे किंवा आर्थिक लोकशाहीमध्ये सुद्धा सर शासन बऱ्याच प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्यामध्ये सर शेवटच्या टप्प्यांपर्यंत लोकांपर्यंत पोहोचलं आधी आतापर्यंत असं दिसून की शेवटच्या टप्प्यातील लोकांपर्यंत अजून आपण योग्य त्या प्रमाणात पोहोचत नाही, पण ते पोहोचणं गरजेचं आहे सर. कारण सर अजूनसुद्धा आपल्या देशामध्ये असा काही वर्ग आहे त्याला जे काही प्राथमिक मूलभूत सुविधा असतात जसे की आरोग्य, शिक्षण, तसे सर त्यांना जे काही रोजच्या जगण्यासाठी जे काही मूलभूत अन्न अन्न वगैरे गरजेचं आहे ते सुद्धा काही प्रमाणात भेटत नाही. मग सर त्या ठिकाणी तरतूद होणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
पण आपण तर समाधानी आहोत आता.
समाधानी सर राजकीय बाबतीत आहोत आणि सामाजिक बाबतीत सर पण आहोत, पण अजून चांगल्या प्रकारे काम होणं गरजेचं आहे असं मला वाटतं सर.
बेडग गाव चर्चमध्ये होतं <clears throat> कशासाठी?
हो सर. सर बेडगावामध्ये चर्चेचं प्रमुख कारण होतं ते म्हणजे सर ग्रामपंचायतीने तिथल्या एका समाजासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान बांधण्यासाठी परवानगी दिलेली, पण सर ती परवानगी देत असताना ग्रामपंचायतीने ती कमान कोणत्या ठिकाणी बांधावी याबाबत काही तरतूद केली गेली नाही. आणि सर ती मग ती कमान बांधताना त्या समाजाने असं केलं की सर कमानीबाबत असा एक नियम आहे की कोणती पण कमान जर आधी तिथे असेल तर त्यापासून तीस मीटर पुढे किंवा तीस मीटर मागे दुसरी कमान बांधता येत नाही. आणि सर ते मग ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान की ते त्यात एक कमान गावामध्ये मरगाई देवस्थान आहे, त्या देवस्थानाची कमान ऑलरेडी सर तिथे बांधली जात होती आणि सर त्या कमानीपासून तीस मीटरच्या अंतरामध्येच ती सर कमान ते बांधण्यासाठी प्रयत्न करत होता. ग्रामपंचायतीने सर त्यांना आधी समजवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही दुसऱ्या ठिकाणी कमान बांधू शकता पण इथे बांधू नका, पण सर त्यांनी त्यावरती न ऐकता तिथेच कमान बांधण्याचा प्रयत्न केला. आणि सर त्यानंतर मग ग्रामपंचायत तसेच जिल्हा परिषदेच्या मदतीने तसेच सर पोलीस सहकार्याच्या मदतीने ती कमान अवैध असल्यामुळे ती पाडण्यात आलेली सर.
नाही, मग त्यानंतर त्या कम्युनिटीने काय केलं?
त्यानंतर सर त्यानंतर सर ग्रामपंच ग्रामपंचायतीने ग्रामसभे ग्रामसभा बोलून त्यामध्ये एक ठराव पास केला की सध्या तर गावामध्ये कोणतीच कमान बांध बांधू नये, त्यामुळे गावामध्येच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण निर्माण होत आहे. तसेच सर जातीय जाती अशांत अशांततासुद्धा गावामध्ये निर्माण होण्याचा प्रयत्न होता. त्यामुळे सर ती कमान बांधण्याचा ठराव रद्द केला आहे.
पण ती जमात सगळी गावातून निघून गेली, मग त्याचं मोठं प्रसिद्धी झाली आणि मग गावाने मान्य केलं की आम्ही ते बांधू कमान.
सर
ते लोक तिथून गावातून परागंदा झालते ना.
हो सर, ते झालेले, पण त्याबाबत सर तिथे म्हणजे सत्यता अशी होती की गावाच्या बाहेरील एक व्यक्ती होता, तो व्यक्ती त्यांना भडकवण्याचा प्रयत्न करत होता. आतापर्यंत सर गावाचा इतिहास असा आहे की गावामध्ये कधीच जाती अशांततेची परिस्थिती निर्माण झालेली नव्हती. सगळे सर सहकार्याने किंवा एकमेकाच्या सहकारासोबत एकमेकाच्या मदतीने राहत होते. गावामध्ये सर सार्वजनिक उत्सवामध्ये सुद्धा सगळे लोक एकत्र असायचे, पण बाहेरील लोकांच्या हस्तक्षेपामुळे त्यांना एक प्रकारे भडकवलं जात होतं. पण सर गावातील लोकांनी त्यांच्यासोबत चर्चा काही केली आणि ते सर गावामध्ये परतसुद्धा आलेले आहेत.
आणि कमानीचं काय आलं पुढे?
कमानीचं सर ग्रामसभेने आता सध्या तरी ठराव पास केलेला आहे की गावामध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती तसेच जाती अशांतता निर्माण होत असल्यामुळे सध्या तरी कोणती कमान बांधली जाऊ नये गावात.
ओके. हे सांगलीमध्ये जातीय दंगली का वाढल्या आहेत?
सर जातीय दंगली वाढण्याचं कारण म्हणजे सर मला प्रथम वाटतं की जे काही लोक आहेत ते लोक थोडे सर असंवेदनशील होऊ लागले अलीकडच्या काळात.
कशामुळे कशामुळे असं व्हायला लागलेत?
सर मला असं वाटतं की जे काही सोशल मीडिया किंवा जे काही प्रसारमाध्यम आहेत त्या माध्यमातून लोकांपर्यंत चुकीची माहिती पोहोचवली जात आहे. समाजामध्ये सर अशा काही व्यक्ती अस्तित्वात असतात की त्या त्यांचे ठराविक व्यक्तीमुळे ते इतर लोकांवरती सर सुद्धा प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या काही अतिरेकी विचारामुळे, आणि ते सर मग समाज माध्यमाच्या माध्यमातून थोडक्यामध्ये सर जो काही युवक वर्ग आहे किंवा सर जो विद्यार्थी वर्ग आहे त्यांच्यावरती ते प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना सर ती चुकीची माहिती पसरवून त्यांना ते भडकवण्याचा प्रयत्न करतात.
कोण असं करत आहे?
कोणी पण असू शकतं सर, जे काही त्यांचे अतिरेकी विचार किंवा सर त्यांना जी काही सध्याची परिस्थिती मान्य होत नसेल किंवा सर त्यांचं काहीतरी वेगळे विचार असेल तर
असे कोण असंतोषाचं प- पसरवणारे केंद्र आहेत, त्यांच्यावर काही कारवाई केली जात नाही का?
सर नक्कीच त्यांच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे, कारण त्यामध्ये सर केली जाते सर.
केली जाते?
त्यामध्ये सर सर सध्या त्याबाबत काय कारवाई केली याबाबत मला माहिती नाही.
काय केलं आहे? कुठलं केंद्र कुठलं आहे?
सॉरी सर, मला क्वेश्चन समजलं नाही.
असं कोणी आहे का कोण व्यक्ती की जी खूप असं सगळ्यांना भडकवत असे सारखी?
सर असे प्रसिद्ध व्यक्ती वगैरे तर असतातच सगळे.
नाही आहे का?
सर सॉरी सर, मला त्याबाबत सध्या नाही.
मी तर ऐकलं भिडे गुरुजी म्हणून आहेत.
हो सर.
ते तर प्रसिद्ध केंद्र आहेत असंतोष भडकवायचं.
पण तुम्ही एवढं घाबरत इथं उत्तर द्यायला हरकत नाही. पब्लिकली गोष्ट वेगळी, तुम्ही उत्तर द्या, माहिती तुम्हाला कितपत आहे आणि हिंमत स्पष्टपणे केलं पाहिजे ना.
ओके.
जे वाईट ते वाईट म्हटलं पाहिजे ना, चांगलं चांगलं म्हटलं पाहिजे.
हो म मला माहीत
तुम्ही एक तर व्हिडिओ चांगला म्हणा, वाईट म्हणा, चांगला म्हणायचं कारणं सांगा, वाईट म्हणायचं कारणं सांगा, काय हरकत नाही ना. विचार बदल असू शकते, नाही असं नाही, ठीक आहे.
भिडे गुरुजींबाबत सर मला पण माहिती आहे, पण ते नको बोलायला नको म्हणून बोललो.
ठीक.
आपल्या जिल्ह्यामध्ये म्हैसाळ प्रकल्प खूप गाजला होता, हे गाजला दलित मुक्तीचा अभिनव प्रयोग म्हणून.
Okay sir.
तो त्याचं वैशिष्ट्य काय होतं आणि मग तो प्रकल्प नंतर बंद का पडला?
म्हैसाळ प्रकल्प सर मला तर ते जलसिंचनासंबंधित म्हैसाळ प्रकल्प एक माहीत आहे.
नाही, तो दलित मुक्तीचा अभिनव प्रयोग असं त्याचं वर्णन केलं जातं. त्याच्यावर पुस्तक पण लिहिलं आहे एका लेखकानं अभ्यास करून.
सॉरी सर, मला त्याबाबत काहीच कल्पना नाही सर.
मराठा आरक्षणाची चळवळ जितकी मराठवाड्यातनं स्ट्रॉंगली पुढे येते, तितकी ती पश्चिम महाराष्ट्रातनं का नाही पुढे येते?
Okay sir. सर, मला असं वाटतं की जो काही आरक्षणाचा प्रश्न आहे प्रामुख्याने विकासाशी संबंधित आहे. कारण सर लोकांचा एक प्रकारे जर विकास झाला असेल तर त्यांना आरक्षण किंवा इतर सोयीसुविधांची त्यांनासुद्धा गरज असते, पण तितक्या प्रमाणात दिले जा
म्हणजे मराठवाड्यातले गरजवंत मराठा आहेत.
असं मला म्हणायचं नाही सर. जो काही पश्चिम महाराष्ट्रामध्ये विकास झालेला आहे, जसे की शेती क्षेत्रात किंवा सर इतर उद्योगामुळे त्या लोकांचा विकास झाला आहे, त्यामुळे सर त्यांचं थोडं उत्पन्नामध्ये जास्त असल्यामुळे त्यांना सर एक प्रकारे आर्थिक स्थैर्य आलेलं आहे. त्यामुळे सर मला असं वाटतं की मला
छान तुम्ही उत्तर चांगले दिले व्यवस्थितपणे, पण काही गोष्टी तुमचा पैसा.
thank you.